नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपल्याला मातृवंदना योजनेचे जो फॉर्म आहे, जे माता प्रसूती झालेली आहे किंवा ज्या बालकाचे लसीकरण झाले, तर तो फॉर्म आपण कशा प्रकारे भरायचा आणि लसीकरण कशा पद्धतीने भरायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला अशा प्रकारे सर्च केल्यानंतर आपल्याला लॉग इन म्हटलं आहे या ठिकाणी क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. तर आपलं जे I D आणि पासवर्ड आहे ते सेव्ह आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅप्चर टाकायचे आहे आणि लॉग इन इथं क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपलं I D हा दिसेल. त्यानंतर आपल्याला व्हेरीफाय ह्या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. लँग्वेज सिलेक्ट झाल्यानंतर जे हे तीन बिंदू तीन रेषा आहेत त्याला आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला डाटा एंट्री करायची आहे. डाटा एंट्रीनंतर बेनिफिशरी रजिस्ट्रेशन ह्याला क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे आपला पेज ओपन होणार आहे. तर पेज ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण माहिती ही भरून घ्यायची आहे. माहिती भरत असताना आपल्याला अशी माता निवडायची आहे ज्या मातेचे लाभार्थीचे लसीकरण झालेले आहे. तर आपल्याला पहिली अपत्य असेल किंवा दुसरं अपत्य मुलगी असेल, परंतु तिचं लसीकरण झालेले आहे, तर अशा बालकांना आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं अपत्य संख्या देखील टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे माहिती टाकून घेतल्यानंतर पूर्ण माहिती ही भरून घ्यायची. माहिती भरत असताना ह्या ठिकाणी आपल्याला प्रसूती दिनांक टाकल्यानंतर बाळाची जन्मतारीख टाकल्यानंतर हे बघा, आपल्याला समजावे यासाठी आपण इथं एका बाळाची जन्मतारीख टाकली. तर जन्मतारीख टाकल्यानंतर हा आपला पेज ओपन होत असतो. तर हा पेज ओपन झाल्यानंतर ह्या ठिकाणी बघा जे जन्मतः लसीकरण आहे तर ते टाकून घ्यायचं आहे आणि इथं जे पहिलं लसीकरण आहे सहा आठवड्याचं ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर दहा आठवड्याचं तर आणि इथं चौदा आठवड्याचं. तर हे लसीकरण टाकत असताना आपल्याला जर एखाद्या वेळेस लसीकरण मागे पुढे झाले घेत नसेल तर आपल्याला जे हे सहा आठवडे म्हटले तर ह्याच्यामध्ये बेचाळीस दिवस बसतील अशी जी लसीकरण तारीख आहे तर ती घ्यायची आहे. त्यानंतर इथं दहा आठवडे म्हणजे सत्तर दिवस आणि इथं चौदा आठवडे म्हणजे कमीत कमी अठ्ठ्याण्णव किंवा शंभर दिवस अशा प्रकारे आपल्याला ते लसीकरण भरून घ्यायचे. लसीकरण भरून घेतल्यानंतर आपण ज्यावेळेस फॉर्म सबमिट करत असतो त्यावेळेस आपल्याला एक सूचना येत असते की आपलं लसीकरण हे चेक करा. तर चेक करा याचा अर्थ असा की ज्यावेळेस आपण लसीकरण भरून फॉर्म सबमिट करत असतो तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे टिक करायची आहे की आम्ही पूर्ण लसीकरण हे चेक करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला फॉर्म हा सबमिट करून घ्यायचा आहे. तर आपण पूर्ण फॉर्म भरून घेतल्यानंतर सबमिट केल्यानंतर त्या मातेची माहिती अशा प्रकारे आपल्याला सेव्ह करून घ्यायची. सेव्ह केल्यानंतर आपण बघू शकतो त्या मातेचे नाव, त्याच्यानंतर त्यांचं मोबाईल क्रमांक किंवा त्यांचं जे आपण आधार कार्ड सॉरी ई श्रम कार्ड आणि एम सी पी कार्ड जे टाकले होते तर ती पूर्ण माहिती इथं दिसते. त्यानंतर आपण बघू शकतो त्या मातेची जे अपत्य होतं ते अपत्य संख्या इथं दिसते. त्यानंतर आपण त्या मातेची प्रसूती कुठं झाली, मेल किंवा फिमेल, त्यानंतर आपण जन्माचं लसीकरण जे टाकलं होतं तर आपण बघू शकतो अशा प्रकारे आपल्याला इथं टिक करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण फॉर्म हा सबमिट झाला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे ते तुम्हाला नक्कीच समजले असेल. आणि जे पहिले आणि दुसरे खेपेची माता आहे किंवा प्रसूती झालेले माता आहे, बाळाचे लसीकरण कशा प्रकारे भरायचे ते तुम्हाला नक्कीच समजले असेल. तर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या भगिनीपर्यंत जास्तीत जास्त शेअर कराल अशी आशा करते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.